गगन रायाला दिला मानू ग, रायाला दिला मानू, गगन रायाला दिला मानू. दिला भादव्याचे महिन्याला ग, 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 दिला.
अरे भाई चल आरती करून घेऊ.
अरे थांब, कुणाल पाटील येतोय.
अरे कोण कुणाल पाटील?
अरे भाई आती घाई जालकटीत नाही.
अरे भाई कुठं राहिला आंबिवली गाव?
साऱ्या गावामधी गावा गावामधी मान मिळतो या दादाला, मान मिळतो या दादाला.
भाई तुझा बोचा लागतो भाई इथे.
399 नंबर वाला आमचा कुणाल पाटील याला, 399 नंबर.
अरे भाई तुला काय अकाल आहे का नाही? माकार का? अरे असती चालू तर. अरे भाई आती काही चालकटीत नाही. तुला म्हणी बिनी माहिती आहे का नाही? आयला म्हणी नाही भाव ना देवा मला ते वडापाव. काय बोला च्या आयला कंचा गाव आहे? मी काय रेनकोट घालून आले.
कुणाल पाटील का?
अरे हो भाई.
मागच्या व्हिडिओ काय राहिलता?
अरे भाई मागच्या व्हिडिओ पक्की परकार झाली ती, काय सांगू तुला. आलतो बांधाला राखी घेऊन कावासाकी, नशीब वाटण भेटली नाही पोलीस वरती खाकी, त्या गावातली लोक नालायक पक्की.
ओ ताकी ओ ताकी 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 ताकी.
टाकीन टाकीन ना तुला. काय आल्या शब्दांचं घेऊन माझ्याच मागं लागलं. काय बोला दादा?
यो कुठं कापर घालून चालले असला?
अरे भाई कापार आहे का यो? गरिबांचा पीपी किट आहे भाई, तुला काय माहिती आहे? अरे दिवस बदललं, सुपाऱ्या यायला लागल्या गणपतीच्या आपल्याला. परिस्थिती आहे आता, काय बोला दादा.
असला कसला पिपिकेट?
अरे भाई गरिबांचा पीपी किट आहे, तुला काय माहिती? या लॉकडाऊन मध्ये तुझा यो सण रे, पाहुणे येवाचे झाले बंद रे, धंदा पाणी पण झाला मंद रे, खपली शेतातली पण वल कुंद रे, घेई छंद रे मकरंद रे, घेई छंद रे मकरंद रे.
असा कोण रे असतं?
आता का मकरंद अनारसे पुरे ना, अनारसे नाही छोले भटुरे काहीतरी होतं, जाऊ दे. काय बोला दादा. भाई पीपी किट जपून ठेवा भाई, जंगी स्वागत आहे वाटतं आरबीर घालून. नमस्कार.
साईडला माकरा कुणाल पाटील यांना कापडा बिपडा घालून आले.
भाई या का झाला?
अरे पीपी किट होता ना म्हणून ओळखले नसतं. त्याला पीपी किटला बाजूला ठेवते जरा. नमस्कार.
साईडला रे कुणाल पाटील येणार रे.
भाई का आला?
काय बोला दादा? भाई अपमान, घोर अपमान, माणूस काहीतरी करायला लागेल. हॅलो, हा कुणाल पाटील का? मीच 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 कुणाल पाटील.
नाव काय रे तुझं?
कुणाल पाटील.
अरे हो म्हण नारदाव पुऱ्या चला. अरे सेलिब्रिटी आले, या काय गणपतींची माकर बनवली म्हणा यायला. आरती बिरती ताडी एक काम करता तो माप पण आणता वंडाला. यायला काय लोकांना हळदी कुंकाचा कार्यक्रम येतं.
आणला धर लात मार.
तू पण आयडिया करतं का?
हो. अरे याचा किती सबस्क्रायबर झाले? अरे Sahil gaikar चं 25K झालते ना, तो पार्टनरला त्यांनी 25Kचा बोर्ड लावलेला.
ह्याला 25 केचा, माझं 50K होते ना, बोचालाच लावून आणतो 50Kचा बोर्ड. काय बोला आता?
अरे भाई तुमची टीम ना आली?
टीम? अरे भाई काय सांगू तुला, याला दर व्हिडिओला नवीन टीम. काय माझी परिस्थिती मला माहित, काय बोला दादा. अरे भाई मला एकट्याला सोडला. या निर्गुणी अज्ञानी असहाय्य मुलाला मृत्यूच्या काल्याच्या डोहामध्ये प्रारब्ध रूपी मरण यातना भोगण्यासाठी सोडताना त्यांच्या पाषाणरूपी हृदयाला किंचितही पाझर फुटली नाही म्हणावी. भ्राता वलकून श्री केवढे लांछनास्पद आणि निंदनीय कृत्य म्हणावे. जरा जास्त शुद्ध आला वाटतं. काय बोला दादा. भाई पंचामृत पानचटका लागतो सॅनिटायझर सारखा.
अरे सॅनिटायझरच आहे.
अरे काय साला माणूस आहे, सॅनिटायझर कोण टाकतं पंचामृत मध्ये? अरे भाई सॅनिटायझर पिले घाशांका आरोग ना अटकला माझ्या, असा मारत सगळा तोंड पुचाटकाला. एक काम कर जा, बरं शांत तोंड धुवाला. अरे सगळं दात घासायला लागते. अरे ये रे या, मला दात साफ करायचा आणि संडास नाही साफ करायचा.
अरे कोलगेट पण आहे बघ, पिवली पिवली.
असून दे बाई, सॅनिटायझर मध्ये अल्कोहोल असतं.
अल्कोहोल असतं का? जरासा भेटेल का अजून? अरे भाई चला आरती करू. अरे धूप कुठे भाई? धूप अंधार करत ना,
धूप धूप धूप.
जा लवकर. कोई मिल गया जादू धूप धूप करतो. काय बोला दादा, आण लवकर. असली कसली रे धूप?
आमची तर मच्छर घालवायची असली धूप असते.
काय काय टाकले याच्यात?
करू लिंबाचा पाला आणि मशेरी.
म्हशी
घे धूप, घे धूप, घे धूप, घे.
काय सलाम.
याला करोना आले का काय? हॅलो ॲम्ब्युलन्स, दोन करोनाचे पेशंट भेटले.
अरे भाई बंद कर तोंड. Corona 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 corona. संकटी पावावे निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.
लवतवते विक्राळ
भाई आरतीशी टिंगल नाही करायची.
इडलावरी कर.
निडलावरी कर ठेव. बाई कैची मार र. तो घरां कलर गेला.
का माहित.
काला घरां गेले काय माहित. या काय रे करत?
तूच तर बोलला कायची मार.
तू काय माणूस आहे का कोण आहे? गाराव झाला. अरे बाई कैची मार म्हणजे काठी मार. तिला बोलता कैची गाराव. ही घे कैची ना घाल तुझ्या खिशान घाल. अरे बाई देव आकाल वाटी होता तेव्हा काय तू काय कैची आणायला गेलता का?
अरे भाई रमी म्हणजे काय?
रमी का? अरे ये रे या, जशी ढोंड्याची बायको ढोंडी तशी राम्याची बायको रमी. अरे मी किती वर्ष घ्याल तर रमी काय तर चुकला वाटतं. अरे भाई कायच भारी नाही तुमची पुसके पाहणार. माझी दाखवू का? यो बघ.
बादशाह कसा र?
अरे भाई बादशाला बादशाह नाही मग दुसरा काय येईल? अजून दाखवू का तुला? यो बघ.
दुसरा मग बादशाह.
अरे भाई मी सांगतो काय, बादशाला बादशाह नाही मग दुसरा काय येईल? अजून बघायचे का बादशाह? बघ. अरे भाई बादशाला
आता बोल, आता बोल.
आता बोल, आता बोल, आता बोल.
होत चुकी माणसाकडून. काय बोला दादा? अरे भाई स्कोर किती आला र?
12-2 आउट झालं.
दोनावर झालं. अरे तो स्कोर नाही, माकार स्कोर झाला. अरे तसं नाही, म्हणजे कोणचं पॉईंट जास्त झालं, कोण उरला त्या सांग.
चिमणी उरा आली, कावला उरा आला, बदाक उरा आला.
काय माणूस भाई. घे माझी मांडी.
माझे मी ब्लाइंड.
माझी.
ब्लाइंड मग मी चाक ना
माझ्याशी हे घे माझ्या ऑडीची चावी.
ऑरीची त्याला ही घे माझी रिक्षा. मग असू दे, काय करायची ज्याला 4 हप्ता भरायचा रिक्षाचा, मरो भरील तो, काय करायचं आपल्याला?
भाई माझ्याशी कोणच केलं तर हे घे पैसे, हे घे घराचा पेपर, नाही घे करोना पॉझिटिव्ह बिल हॉस्पिटलचा.
करोना पॉझिटिव्हचा बिल पण टाकला.
मग
भाई आपल्याकडे काय सगळ्या माग.
भाई आपल्याकडे जगातली सगळ्यात महाग वस्तू आहे, तुला काय माहिती आहे?
काय रे?
तुला काय माहिती भाई, जगातली सगळ्या महाग वस्तू आणले भाई मी. योग्य या महिन्याचा लाईट बिल लाखाशिवाय बातच नाही का कोण बिनजोर.
अरे भाई झाला का आप्पा आता काय टाकशील आता?
भाई आता माझी शेवटची अमानत राहिले भाई.
हा
माझ्या काय ऑल इन वन जॉकीची चड्डी. जॉकी जॉकी यस पापा.
हिला मच्छर झाल्यापेक्षा जास्त वलबारले.
भाई माझी बोली की लास्ट
थांब सॅनिटायझर मारू दे, सॅनिटायझर. काय रे आतली मारली का?
आतली नाही, बाहेर वाळत होती.
याला कसं डाव लागतं रे?
अरे भाई चेटूक केले चेट.
ज्या याला कसं डाव लागतं रे? थांब, याला आयडियाच करू काहीतरी आपण. थांब.
भाई थांब, आलो मी मुतून.
आता हारायला लागलं मुताला काय जाईल ना कशाला काय जाईल.
ज्या आयला अशी गेम आहे का यांची? हा.
अरे भाई बद्दी दे, बद्दीचा बादशाह दे. अरे बद्दी रे काय बद्दी दे.
अरे बदाम्या, तुला बद्दी पाहिजे का?
दादा बरं आहे हो ना मग? मावशे गेली वाटतं. त्याला जॉकी जाऊ दे भाई, सगळा गेला, जॉकी सोडली. जॉकीच्या आगीची मशाल. हा चुकला वाटतं काहीतरी. काय बोलायला?
भाई काय आला?
काय ना काय ना भाई.
भाई बोल भाई, नको रडू घे, पुढच्या वर्षी येईल बाप्पा.
अरे त्याच्यासाठी नाही रे भाई, तो एक रातीन माझा अख्खं पैसे जिंकून गेला भाई. आता गणपती बुरला, आता पुढच्या वर्षीला नाही.
भाई नको रडू घे, 5 दिवसाचं पुरलंय, 10 दिवसाचं आणि 21 दिवस बाकी आहे.
काय 10 दिवसाचं नाही 21 दिवस. अरे हो ते पण असतं ना.
गणरायाला दिला मानू गगनरायाला दिला मानू गणरायाला दिला मानू.
काय बोला दादा?
दिला भादव्याचे महिन्याला ग, दिला भादव्याच्या महिन्याला ग, दिला भादव्याचे महिन्याला ग, दिला भादव्याचे महिन्याला.